नैसर्गिक आपत्तीमध्ये मनुष्य हा जाती धर्माच्या पलीकडे जाऊन एकमेकांना मदत करतो, हे आपण अनेक प्रसंगात अनुभवलं आहे. असाच प्रसंग सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्याच्या सीना नदीकाठच्या दारफळ या गावात अनुभवायला मिळाला. येथील एका मशिदीमध्ये अडकलेले ज्येष्ठ नागरिक सिकंदर सय्यद यांना सुरेश शिंदे नावाच्या व्यक्तीने वाचवलं आहे. सोलापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अशा दररोज मशिदीत झोपायला जाणारे अपंग सिकंदर सय्यद याच पुराच्या पाण्यात अडकले होते. त्यांचा सुरेश यांनी जीव वाचवला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिकंदर सय्यद हे नेहमीप्रमाणे काल मशिदीमध्ये झोपायला गेले. एवढा मोठा पूर येईल याचा त्यांना काहीच अंदाज नव्हता, पण ते मशिदीत झोपलेले असताना मध्यरात्रीनंतर त्या मशिदीमध्ये पुराचे पाणी शिरायला सुरुवात झाली. अंगाखाली पाणी आल्यानंतर त्यांना जाग आली. त्यांनी रांगत रांगत मशिदीचा दरवाजा उघडला. बाहेर आले तेव्हा सगळीकडे पाणीच पाणी असल्याचं त्यांना दिसलं. वेळ मध्यरात्रीची होती, त्यामुळे बाहेर पडणं अवघड होतं. त्यामुळे त्यांनी मशिदीत आसरा घेण्याचं ठरवलं. सकाळी त्यांनी मदतीसाठी हाका मारल्या, पण त्यांचा आवाज कोणाला ऐकू आला नाही. याच वेळेला सुरेश शिंदे यांना मशिदीत कुणीतरी अडकल्याचा संशय आला. त्यांनी मशिदीच्या पत्र्यावर गेले असता त्यांना सिकंदर यांचा आवाज आला. तेव्हा त्यांनी मशिदीच्या वरचे पत्रे काढून सिकंदर यांचा जीव वाचवला. आता या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे.